जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, आपण राजकारणाच्या गोष्टी बऱ्याच ऐकतो, पण आजचा आपला नवा विषय तो छत्रपतींच्या आस्थेचा. काल छत्रपती संभाजी महाराजांनी जी रायगडावरून घोषणा केली, त्या घोषणेकडं सरकार गांभीर्याने घेणार काय? तर ऐका मग पूर्ण सविस्तर. मित्र हो, आत्तापर्यंत निवडणुकीच्या धामधुमीत किंवा एरवीही कुठल्याही अधिवेशनात किंवा कॅबिनेटमध्ये विविध योजना डिक्लेअर केल्या जातात. त्या योजनेमध्ये इथं 10,000 कोटी, इथं 50,000 कोटी, इथे 1 लाख कोटी असा पैशांचा पाऊस पाडला जातो, योजनांचा पाऊस पाडला जातो. आणि तुमच्या आमच्या मतदारसंघात सुद्धा आपले खासदार असोत किंवा आमदार असोत, सरळ सरळ मोठ्या हुशारीने सांगत असतात की मी माझ्या मतदारसंघासाठी 10 कोटीचा निधी आणला, कोणी म्हणतो 25 कोटीचा निधी आणला, कोणी म्हणतो 500 कोटीचा ब्रिज आणला. तर अशा झाल्या त्यांच्या घोषणा. पण काल जे मराठा 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार जे स्वराज्यामध्ये राहतात, छत्रपतींच्या स्वराज्यात राहतात, त्या स्वराज्यांचं जे स्वप्न शिवाजी महाराजांनी रायगडावर तयार केलं, रायगडावरून सगळं स्वराज्य बांधलं, त्या स्वराज्याचा दुर्गराज रायगड याच्या संवर्धनासाठी, याच्या गडकोटाच्या सुरक्षिततेसाठी लागणारा निधी म्हणून छत्रपती संभाजी महाराज यांनी काल रायगडावरून 5 लाख लोकांसमक्ष एक मागणी केली आहे सरकारकडे की सरकार, तुम्ही दुर्गराज रायगड आणि इतर काही अशा गडकोटांसाठी 2000 कोटीचा निधी देणे, कारण येणारे शिवप्रेमी आस्थेने त्या गडाकडे पाहतात, तेथील माती कपाळाला लावून मुजरा करतात. आज 18 पगड जाती 12 बलुतेदार हे जी एवढी जनता ही स्वराज्यात राहणारी होती, हे सगळे तंजावरपर्यंतचे लोक आज रायगडावर येतात. तर त्यांच्या आस्थेचा विषय म्हणून काल 350वा राज्याभिषेक सोहळा पार पडला. तर आता जर सरकारनं 2000 रुपये कोटी मंजूर केले, त्यांनी असंही सांगितलं की एका वर्षात शक्य नसेल तर तुम्ही 3 वर्षामध्ये टप्प्याटप्प्याने ही मदत करू शकता. आणि जर तुम्ही ही मदत नाही केली तर त्यांनी गंभीर इशारा दिला की आम्ही सरकारकडं आस्थेनं मागणी करतोय की तुमचं समुद्रातील शिवाजी महाराजांचं स्मारक जेव्हा केव्हा करायचं आहे तेव्हा करा, पण दुर्गराज रायगडच्या संवर्धनासाठी 2000 कोटीची घोषणा तुम्ही करा आणि ते पैसे द्या. आणि जर तुम्ही देणार नसाल तर माझे शिवप्रेमी आणि शिवाजी महाराजांना मानणारी जनता ही स्वतःच्या कष्टातून पै पै जमा करून या दुर्गराज रायगडाचं संवर्धन निश्चित करेल. पण त्यावेळी तुम्हाला सरकार म्हणून आमच्यासमोर यायला तोंड राहणार नाही. ही काल केलेली रायगडावरची राजे छत्रपती संभाजी महाराज यांची घोषणा आहे. तर याकडं सरकार गांभीर्यानं घेणार का? आणि हे आपलं जे दैवत आहे 350 वर्षापूर्वीचं, त्या दैवताच्या गडकोटाला संरक्षित करण्याकरता किंवा तो इतिहास पुढच्या पिढीला पाहण्यासाठी, दाखवण्यासाठी, सुरक्षित ठेवण्यासाठी सरकार मदत करेल का? जय जिजाऊ, जय शिवराय.